नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण सोयाबीन, कापूस, ज्वारी, टोमॅटो आणि गहू पिकाच्या बाजाराचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. देशातील बाजारात सोयाबीनचे भाव स्थिर होते. बाजारात दाखल होणाऱ्या सोयाबीनमध्ये ओलाव्याचं प्रमाण कमी झालंय. तसंच हमी भावानं सरकारी खरेदी देखील सुरू आहे. यामुळे सोयाबीनचा बाजार स्थिरावलाय. राज्यातील बाजारात आज सोयाबीनचा सरासरी भाव 4100 ते 4250 रुपयांच्या दरम्यान होता. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय घडतंय. बाजार समित्यांमधील कापसाचे दर काहीसे सुधारले आहेत. विशेष म्हणजे बाजारातील कापसाची आवक चांगलीच वाढली आहे. आवक वाढलेली असताना दरात सुधारणा दिसून येते. कापसातील ओलावा कमी झाला, तसंच कापसाची गुणवत्ता देखील चांगली येते. त्यामुळे कापसाच्या भावाला आधार मिळाला आहे. देशातील बाजारात कापसाचा भाव आजही 7000 ते 7400 रुपयाच्या दरम्यान होता. तर वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. कापसाच्या भावात आणखी सुधारणा अपेक्षित आहे असं अभ्यासक सांगतायत. आता बघूया टोमॅटोला काय भाव मिळाला. मागील काही दिवसांपासून राज्यातील बाजारांमध्ये टोमॅटोची आवक काहीशी वाढलेली दिसते. याचा परिणाम टोमॅटोच्या भावावर दिसून आला. टोमॅटोचा बाजार राज्यात मागील काही दिवसांमध्ये क्विंटल मागं 200 ते 500 रुपयांनी कमी झाला होता. मात्र आज टोमॅटोचा भाव स्थिरावला होता. टोमॅटोला सध्या बाजारात प्रति क्विंटल सरासरी 2200 ते 2600 रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काळात बाजारातील टोमॅटोची आवक आणखी वाढेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आता बघूया ज्वारीच्या बाजारात नेमकं काय घडतंय. राज्यातील बाजारात ज्वारीचे भाव दबावातच आहेत. खरीपातील ज्वारी बाजारात दाखल झाल्यानंतर ज्वारीच्या भावावर दबाव आला होता. यंदा खरीपातील ज्वारीचं उत्पादन वाढल्याचं आवकेवरून दिसून येतंय. त्याचा दबाव बाजारावर दिसून येत असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या राज्यातील बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाहनानुसार प्रति क्विंटल सरासरी 2100 ते 2600 रुपयांचा भाव मिळतोय. यंदा रब्बी ज्वारीचाही पेरा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याचा दबाव ज्वारीच्या भावावर दिसून येण्याची शक्यता आहे. देशातील बाजारात गव्हाचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावलेत. गव्हाला सध्या सणाची मागणी आहे. गेल्या हंगामात देशात गव्हाचं उत्पादन घटलं होतं. तसंच सरकारकडे गव्हाचा स्टॉक कमी आहे. बाजारातील गव्हाची आवकही कमी आहे. त्यामुळे गव्हाचे भाव स्थिर आहेत. सध्या गव्हाला प्रति क्विंटल 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव आहे. ऐन रब्बी हंगामाच्या काळात गव्हाचे भाव चांगले असल्याने पेरा वाढू शकतो असा अंदाज देखील अभ्यासक व्यक्त करतायत. हे होतं आपलं आजचं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून रोज आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.